उगाच काय घुमायला नाही,
बाहेर बाहेर थोडा आवाज कमी करा.
घरात जमलं आहे, मान्य आहे, राहू द्या, छान आहे, आपलं व्यवस्थित बोलता येते. मुळात छत्रपती शिवराय यांना त्रिवार वंदन. आपण एकत्र जमण्याचं कारण 2 वर्षापासून आपण सातत्यानं जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली लढत आहोत आणि त्याचाच एक टप्पा 29 ऑगस्ट मुंबईचा आहे आणि 27ला आपल्याला जायचं आहे. या निमित्त आपण नियोजन करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. मुळात ह्या गावात काहीच सांगायची गरज नाही आहे. या पट्ट्यातलं सगळ्यात अग्रेसिव्ह गाव, आंदोलनात सगळ्या बाबतीत तुम्ही सक्रिय राहिलेले आहेत, साखळी उपोषणापासून सगळ्या बाबतीत, बरोबर आहे. कुठल्या मुंबईलाही मोठ्या संख्येनं निघालेले होते मागच्या वेळेस. या गावाला खरंच काही सांगायची गरज नाही, पण तरी पण येणं गरजेचं आहे, कारण आपल्या आपल्यात जर 2 गट असतील तर एक पाहुणा आल्यावर एकत्र येत बसायला एक निमित्त राहते, त्यानिमित्त आपण इथे आलेलो आहोत. आपण एक लक्षात ठेवा, आरक्षण सांगायची आज वेळ नाही, सगळ्यांना कळालेलं आहे. आज आपल्या लहान लहान लेकराला कळालेलं आहे की आरक्षणाची काय गरज आहे. हेच आरक्षण आपल्याला जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं होतं पण आपण घेतलं नव्हतं. पंजाबराव देशमुखांनी आपल्याला कुणबी नोंदी करा म्हणून सांगितलं होतं, जात नोंद होताना कुणबी मराठा मराठा कुणबी, पण त्यावेळेस आपण मोठेपणात गेलो किंवा आपल्यातले जे धनदांडगे होते 1-2 टक्क्याचे, त्यांनी विरोध केला, त्यांना दगड घालायला लावले आणि आज त्याचे फळं आपण भोगतोय, बरोबर आहे का? तेच विदर्भातल्या लोकांनी कुणबी नोंदी सगळ्यांच्याच झाल्या. आज बघितलं तर मराठ्याचा टक्का आपला आणि विदर्भातल्या मराठ्यामध्ये जर बघितलं तर आपल्यापेक्षा दुप्पट नोकरदार कुठं आहेत? विदर्भात. विदर्भातल्या कुठल्याही गावात जा, घराघरात नोकरदार आहेत, सरकारी नोकरदार आहेत, शाळेवरनं हे आहेत. आणि एक नोकरीला माणूस घरातला लागत असेल तर 3 पिढ्याची शिस्त लागते. हे आपण आपल्या गावातून सध्या बघा, ज्या घरात नोकरदार आहे त्या घराच्या 3 पिढ्याला शिस्त लागते, शिक्षणाला असेल, आरोग्याला असेल किंवा सन्मानानं जगण्यासाठी असेल. तर कृपया आपण आता लक्षात घेतलं, मला आशा आहे 2016 नंतर आपल्याला मिळालं होतं आरक्षण, ते उडालं दोनदा, बरोबर आहे. बिहारमध्ये आपल्यासारखं आरक्षण दिलं होतं 50% पुढचं, ते पण उडालेलं आहे. हे असंवैधानिक आहे, सगळे आपल्याला माहिती आहे की आता दिलेलं आरक्षण हे उडालं असतं, पण उगाच तारखा वाढाल्यात, दुसरं काहीच होईना. SEBC दिलेलं आहे, फक्त 2-2 महिन्यानं तारीख कोर्ट वाढवायले, तुम्ही बघितलं असेल. आणि हे आरक्षण उडणारच आहे. त्याच्यामुळं आज हे उगाच नाटक आहे, तात्पुरतं दिलेलं का दाखवलेलं बिस्किट आहे, ते खायला बी मिळणार नाही. पण आपल्याला आरक्षण एकच आहे, OBC मधून ते मिळालं पाहिजे, ते शक्य आहे फक्त मनोजदादामुळं. आणि आपण आपला बहुसंख्य समाज असतानाही आपण एकत्र येऊ शकत नाहीये, हे आपलं खंत आहे. आणि आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजच आपल्या जन्मावे लागते, त्यावेळेसच आपण एकत्र येऊ शकतो. आणि त्याच्यानंतर 400 वर्षानं मनोजदादाच्या पाठीमागं एवढ्या लाखोच्या संख्येनं आपण एकत्र आलेलो आहोत. हे वास्तव आहे आणि हे चिरकाल सत्य आहे. मनोजदादा जर काढले तर आपल्या ते एकी राहणार आहे का?
नाही.
आताच बघा ना, कोण दिल्लीला चला म्हणतंय, कोण SEBC घ्या म्हणतंय, कोण EWS घ्या म्हणतंय, म्हणजे सगळे वेगवेगळे हेतू आहेत. आणि आपण कुणाच्या मागं चालावं असं आहे का नेतृत्व? एक आपला आपण मराठी कुणाच्या नेतृत्वात जात नाही. शिवाजी महाराजांनाही खूप अग्निपरीक्षा द्याव्या लागल्या होत्या आणि त्यात आपलेही काय होते त्यांना विरोध करणारे. तसं मनोजदादांनाही बऱ्याच संघटना, बरेच मराठा म्हणून घेणारे नेते त्यांना विरोध करायला, म्हणूनच आपण घोषणा देतो मराठ्याचा नेता कोण, मनोजदादा, मनोजदादा. आणि आपल्याला प्रवर्ग सांगणारे बिले झाले, त्याच्यामुळे आपला प्रवर्ग कोणता आहे माहिती आहे घटनेनुसार OBC. त्याच्यामुळे आपण ह्या दोन गोष्टीवर ठाम राहायचं आहे. आणि मनोजदादानं 10-10 सांगितलं मुंबईला चला तर आपण 10-10 निघायची तयारी. मनोजदादा म्हणले चंद्रावर जायचं तर आपली तयारी चंद्रावरची आहे. मनोजदादा म्हणले मंगळावर जायचं तर आपली तयारी मंगळावर जायची आहे. कारण आपल्याला पर्याय नाही. तुम्ही फक्त एकदा तुमच्या डोक्यात निबंध लिहा, मनोजदादा बाजूला काढा आणि मग मराठ्याची अवस्था बघा. 40 वर्ष अण्णासाहेब पाटलानं घालवले, तेव्हापासून आरक्षणाचा विषय चालू झालेला आहे, बरोबर आहे का? अजून किती वर्ष जातील? आज आत्ता घडीला आपल्याला मुंबईला जायचं तर आपल्या अडचणी आहेत का नाही? पैशाच्या आहेत, आहेत का नाही? लढा लढायला आपल्याकडे आहे का शक्ती, ताकद आहे का? आहे लढा लढायला नाही, आज नाही आहे. अजून 10-20 वर्षांनी काय होईल? आज आपल्या पोरांकडं 1.5 एकर 2 एकर नावाला म्हणजे नाहीच म्हणल्यासारखी शेती झालेली आहे. शिक्षणापासून आपण वंचित आहोत, नोकऱ्यापासून वंचित आहोत, शिकलो तर. हे सगळ्यांनी थोडं जरा घ्या. आज माझी वेळ नाही, मी कशाला तकतक करू म्हणू नका. आपल्याला पुढे पिढ्याचा विचार करा. आपल्या मागल्या पूर्वजांनी, या वडीलधाऱ्या लोकांनी जर काही केले असते तर आज आपण कमीत कमी बल्लाळनाथ चिंचोलीत जे नोकरदार आहेत ते डबल राहिले असते, बरोबर आहे का? तुमच्या गावाचे डिग्री होल्डर आहेत ते डबल राहिले असते, शिक्षण शिकले असते ना जास्त. पण हे दुर्दैवानं झालं नाही. पण आपण तरी या पुढच्या पिढीसाठी आपण तळमळ करूया. आणि अभिनय तो कभी नाही अशी वेळ आहे. माझी हात जोडून विनंती आहे, सगळ्यांना असं वाटायला की मग जरांगे पाटलांनी कॉल केला की लोक रस्त्यानं हजारो लाखोनं करोडोनं येतात, परंतु असं नका समजू. प्रत्येक जण जर असा विचार करायला मी नाही गेलं तर काय होईल, येणार तर आहेतच की लोक, पण ह्यांना लय मोठा फरक पडतो. 1 कोटी मधला एक माणूस जर काढला तर कोटी शब्द राहत नाही. ते काय होतं, 99,99,999 होतो, कोटी शब्द पुसून निघतो. भावांनो, आपल्याला हायगाई करायची नाही. आणि जरांगे पाटील ऑलरेडी आपल्यासमोर 7 वेळेस उपोषण त्यांनी केलेलं आहे आणि ते किती दिवस आणि कसं केले तुम्ही बघितलेलं आहे. त्यांची अवस्था काय, त्यांचे रिपोर्ट्स काय सगळ्यांना माहिती आहे. त्यांचे मल्टिपल ऑर्गन्स डॅमेज आहेत. तो माणूस किती दिवसाचा पाहुणा आहे कोणी सांगू शकत नाही. डॉक्टर तर स्वतः म्हणते की तुम्ही फक्त स्वतःसाठी जगा आता तर तुम्ही जगताल, परंतु तो माणूस म्हणतोय पर्याय नाही, मी गेल्यानं काय फरक पडत नाही, पण माझ्या उपोषणानं माझ्या लढण्यानं जर समाजाचा बल होत असेल तर माझ्या एका जाण्यानं काही फरक पडत नाही, नाहीतर मरणारे पाय घसरून पण मरायला गेले, बरोबर आहे का? तर कृपया हे समजून घ्या, मनोजदादाशिवाय मराठा समाजाची काय अवस्था होईल हे समजून घ्या. आपल्याला कोणी येड्यात काढायले आणि कसंही आपला यूज करायले स्वार्थासाठी लोक, आपल्यातले आपले पुढारी देखील स्वार्थासाठी यूज करायले, पण मनोजदादाच्या पाठीमागे उभा राहणं गरजेचं आहे. ते चंद्रावर म्हणले आपण चंद्रावर बॅगावर निघालं पाहिजे, मंगळावर म्हणले आपण मंगळावर निघालं पाहिजे. आणि माझी हात जोडून विनंती आहे की उद्या मागच्या वेळेसचा विषय वेगळा होता, मला माहिती आहे मागच्या वेळेस भरपूर जण निघाले होते, पण त्यावेळेस आपण सगळा शिदा घेऊन किती दिवस का लागणार ह्यानं निघालो होतो, त्याच्यामुळे बऱ्याच जणाला येता आलं नाही. पण आता मनोजदादांनी स्पष्ट सांगितले सगळ्यांनी निघा. सगळ्यांनी म्हणजे कोण समजा काही नोकरदार आहे, कोण व्यापारी आहे, कुणाला घरच्या काही वैद्यकीय आजारी माणूस आहे, अडचणी आहेत, बरोबर आहे, अशाही लोकांनी निघालं पाहिजे. कारण त्यांना फक्त दादानी काय म्हणले, 27, 28 आणि 29 3 दिवस निघायचे. कोण 3 दिवस निघायचे? ज्यांना अडचण आहे, जे येऊ शकत नाहीत त्या लोकांनी किती दिवस निघायचे? 3 दिवस, 27, 28 आणि 29. परंतु ज्यांना शक्य आहे आपल्यापैकी, बरोबर आहे, त्या बाकी लोकांनी काय करायचे, दादासोबत राहायचे. असे दोन प्रकारचे लोक निघतील. एक अडचण म्हणजे मला शक्य नाही म्हणणारे, अडचण आहे म्हणणाऱ्यांनी किती दिवस निघायचे? 3 दिवस. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी दादासोबत राहायचं, ज्यांना शक्य. आणि दुसरं, आपण आतापर्यंत देवधर्म करत आलो, परंतु अजूनही देवधर्मापेक्षा आपल्याला आरक्षण जास्त महत्वाचं आहे, पाठपूजापेक्षा आपल्याला आरक्षण महत्वाचं आहे. कृपया माझी विनंती आहे, तुम्ही जरांगे मनोज दादामध्येच काळभैरवनाथ बघा, विठ्ठल बघा, तिरुपतीचा बालाजी बघा. आपण आजही गावागावात मला कळते 2-2 3-3 क्लुजर पंढरपूरला जातात, बालाजीला जातात, पण त्यांना आपल्याला मिळणार नाही. ते बालाजी तिथंच राहणार आहे, पुन्हा आपल्याला तिथं जाता येणार आहे भावांनो, बरोबर आहे. दिवाळी आता उद्या लक्ष्मी आल्या तर गणपती आलाय, मी गॅरंटी देतो बॉन्ड पेपरवर आणि ह्या देवळात आहे मी खात्री देतो तुम्हाला की दरवर्षी गणपती येणार आहे, दरवर्षी महालक्ष्मी येणार आहे, पण आरक्षण लढा पुन्हा पुन्हा उभारणार नाही. त्यामुळे ओळखून घ्या आणि सगळ्यांनी चला. माझी तुम्हाला सांगायचं म्हणजे मुळात तुमच्यापुढे उभा राहायची सध्या माझी मला आवश्यकता वाटत नाही, कारण एवढं अवेअरनेस तुमच्या गावात आहे. परंतु सगळ्यांनी काढा. आता गावात एक 4 जणांचा ग्रुप असेल तर त्यांनी स्विफ्ट डिझायर काढा, एखादं पिकअप काढा, 10 जणांत पिकअप काढा, आपला आपला ग्रुप काढा. कारण कसं ते 25 वर्षाचे 10 तरुण आहेत, त्याच्या म्हातारा माणूस एक ॲडजस्ट होतो का नाही, कारण त्याचा आदर ठेवावा लागतो, त्याच्या पुढे उठाय बसायला बोलायला मर्यादा आहे. त्याच्यामुळे आपले आपले ग्रुप सगळ्यांनी सक्रिय काढा. पण गावातला एखादा माणूस आहे, आता मी गावातला आहे, माझी इच्छा यायची, मग मी कुणासोबत जाऊ हा माझा प्रश्न आहे, पण माझी इच्छा आहे, तर अशाची सोय करा. गावामध्ये वर्गणी गोळा करा, एक 460 टेम्पो आयशर हे करा की ज्यांना फक्त बॅग, माझा बॅग उचलायची आणि जाऊन बसायचं, असे करा. आणि काय आपले आपले ग्रुप बी काढा, जेवढ्या गाड्या निघत्या तेवढ्या काढा. आज गादवडमध्ये आम्ही बघितलं, आता हे भुईसमुद्रामध्ये 9 गाड्या निघाल्या, गादवडमध्ये 6 पिकअप धारकांनी डिक्लेअर केले ग्रुपवरच, माझं पिकअप डिझेलवर फ्री, मग मी काही मानधन घेणार नाही, भाडं घेणार नाही. आणि मग आता त्याच्यात पुन्हा त्यांनी पिकअप तुमचं दिलं तर बाकी 4-5 पुढाऱ्यांनी प्रत्येक पिकअपला 5,000 डिक्लेअर केले, म्हणजे हे चालू झालं ग्रुपवर. पण आता तुम्हाला वाटतं आम्ही इथून गेल्यावर तुमची एक छोटी बैठक घ्या, 3-4 जणांची नावं व्हॉट्सअप ग्रुपवर टाका, तिथं पैसे टाका, ज्यांना देणगी दिली रुपया दिला तर त्याला हायलाईट करा त्याचं, कारण देणगी देणं हे काय गुप्तधन नाही, देणगी देणाऱ्यांचं नाव झालं पाहिजे, दुसऱ्यालाही द्यायला प्रेरणा मिळते. आणि ज्या एक माहोल तयार करा, पूर्ण वेळ आपण ह्याच्यातच इन्व्हॉल्व्ह व्हावं, आपल्या अडीअडचणी बाजूला ठेवा जरा, आणि जास्तीत जास्त 100चा आकडा पार व्हावा असं मला वाटतं. कारण गेल्या वेळेस ठराविक लोक जाणं गरजेचं होतं, पण आता अडचणीवाल्याला ही सोय केलेली आहे, 27, 28, 29, अडचण सांगणाऱ्याला 27, 28, 29 आणि बाकीच्याला अजून वेळ आहे. परंतु एक समजून घ्या, तुमच्या डोक्यात निबंध लिहून ठेवा, मनोज जरांगे पाटील बाजूला काढल्यावर मराठ्याचं काय होणार.
शिक्षण किती शिकणार आहे, 100रातले किती लोक शिकणार आहेत, बरोबर? शिकलेले 100, शिकलेले 100 मधले किती नोकरीला लागणार आहे आणि घराघराची काय अवस्था होणार आहे, हे सगळं चित्र तुम्ही डोळ्यानं जे बघताय ते रंगवून बघा एकदा, म्हणजे तुम्हाला कळत. मग आमच्यासारखं तुम्ही बी घर सोडून सोडून पळता. आणि माझी हात जोडून विनंती आहे पुन्हा एकदा, जास्तीत जास्त आमचा, मला असं वाटतं की चिंचोली बळानाथमधून 100पेक्षा जास्त आकडा सहज निघेल, ही माझी मला खात्री आहे, मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
एक मराठा.